मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्णमाला जी आहे या वर्णमालेच्या संदर्भामध्ये विचार करणार आहोत. या वर्णमालेमध्ये प्रथमतः स्वर, स्वरादी, व्यंजन आणि विशेष संयुक्त व्यंजन हे प्रमुख याचे प्रकार असून यामध्ये स्वर जे त्या स्वरांचे जे काही प्रकार आहेत ते याचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. एक स्वरूपावरून पडणारे प्रकार, दोन उच्चारानुसार पडणारे प्रकार आणि तिसरा असतो उत्पत्तीनुसार पडणारे प्रकार. मग त्यामध्ये स्वरूपावरून पडणाऱ्या प्रकारामध्ये ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, आदत्त स्वर हे असून यामध्ये ऱ्हस्व स्वरामध्ये कोण असतो? अ असतो. अ, अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व ओ, ऋ आणि लृ, ऋ आणि लृ हे जे काही पाच आहेत हे पाच ऱ्हस्व स्वर आहेत. तदनंतर दीर्घ, दीर्घमध्ये कोण आहे? आ, दीर्घ ई आणि ओ, दीर्घ उ. संयुक्त स्वर, संयुक्त स्वरामध्ये ए, आय, ओ आणि आव, ओ आणि आव. त्यानंतर आदत्त स्वर, आदत्त म्हणजे जे इंग्रजी भाषेमधून घेण्यात आलेले आहेत. तत्पूर्वी संयुक्त स्वर जे आहेत ते पहिले दीर्घ स्वर असतात. प्रकार असल्यामुळे इथं मांडतोय आपण. आदत्त स्वर एक असतो ॲ आणि दुसरा असतो ऑ. यानंतर उच्चारानुसार पडणारे प्रकार. या उच्चारावरून पडणाऱ्या प्रकारामध्ये दोन आहेत, एक सजातीय स्वर आणि दुसरा असतो विजातीय स्वर. इथं दिलेला आहे सजातीय स्वर म्हणजे एकाच उच्चारस्थानातून निघणारे अ, आ, इ, ई आणि ओ, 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 ओ या पद्धतीचे जी रचना तुम्हाला दिसत आहे ते ओ, ओ. तदनंतर विजातीय स्वर, वी म्हणजे वेगळे, इथं आ, इ, ये, ओ, र, लृ या पद्धतीने इत्यादी हे वेगळे आहे. तदनंतर सिद्ध स्वर, सिद्ध स्वर म्हणजे काय? जे मूळ स्वयंभू स्वतःवरती अवलंबून आहे आणि साधित म्हणजे सिद्धपासून तयार झालेले. लक्षात येईल, सिद्ध म्हणजे मूळचे ऱ्हस्व स्वर जसे अ, इ, ओ, ऋ, ऋ आणि लृ, ऋ आणि लृ. त्यानंतर इथे ॲ टाकलं तरी चालेल. आणि जो साधित असतो त्या साधितला दीर्घ आ, दीर्घ ई, ओ, ए, I, A, I, O आणि आव, ओ आणि आव. लक्षात असू द्या. इथं आपण ऑला देखील ठेवू शकतो, ऑ. ठीक आहे, एवढे. तदनंतर व्यंजन जे आहे या व्यंजनाचे जे काही प्रकार आहेत हे याच्या पूर्वी इथं स्वरादी आहे. स्वरांचे हे प्रकार झाल्यानंतर स्वरादी हे दोन आहेत. त्यामध्ये या ठिकाणी असणारा हे जे चिन्ह आहे याला आपण अनुस्वार असे म्हणतात. या चिन्हाला काय म्हणतात? अनुस्वार, अनुस्वार. आणि तदनंतर या ठिकाणी जे आहे या चिन्हाला काय म्हणतात? विसर्ग, अनुस्वार आणि विसर्ग. मग हे दोन आहेत, एक आहे अम आणि पुढचा आहे अहा, अहा ज्याला आहा म्हणतात, आहा म्हणू नका, अहा म्हणा. हे यांची संख्या किती आहे? 2. तदनंतर व्यंजन, व्यंजनाचे दोन प्रकार पडतात, एक वर्गीय व्यंजन आणि दुसरा अवर्गीय व्यंजन. वर्गीय व्यंजन जे आहे याचे परत तीन प्रकार पडतात, त्यामध्ये एक कठोर, दुसरा मृदू आणि तिसरा जो आहे कठोर मृदू, तिसरा अनुनासिक. तदनंतर याचे अवर्गीय व्यंजन दुसरा जो घटक आहे याचे परत चार प्रकार आहेत. मग कठोर म्हणल्यानंतर याच्यामध्ये कोणकोणती येतील, तर ही लाईन लक्षात ठेवायची. लक्षात ठेवा, क च ट त प, क च ट त प, कच्या पुढचा आता लक्षात कसं ठेवायचं, ख, याच्या पुढं ग घ ञ, च छ ज झ अन, त थ द ध न, त थ द ध न, प फ ब भ म. या सर्वांना हलचिन्ह द्यायचे कारण यांचा उच्चार अपूर्ण उच्चाराचा असतो. मग यामध्ये बघा मित्रांनो, यामध्ये ह्या पहिल्या ज्या काही दोन लाईनी आहेत या दोन लाईनी कोणत्या झाल्या आपल्या? कठोर झाल्या. दुसऱ्या ज्या या दोन लाईनी आहेत या मृदू झाल्या आणि तिसरी शेवटची जी आहे ही अनुनासिक झाली. हे पहिले वर्गीयचे प्रकार. तदनंतर अवर्गीय व्यंजन जे आहे त्या अवर्गीयमध्ये य र ल व, य र ल व, उष्मे, श श स, श श स, त्यानंतर महाप्राण एकमेव आहे ह, आणि हा शेवटचा कोण आहे? ळ, असे स्वतंत्र व्यंजन आहे. ठीक आहे. हे तदनंतर विशेष संयुक्त व्यंजन हे एक आहे शक शक क्षत्रियाचं आणि ज्ञ ज्ञानेश्वराचं. मग या पद्धतीने जे काही एकूण स्वर आहे, एकूण स्वर या ठिकाणी दिलेले, स्वरांची संख्या आहे 14, अधिक स्वरादी किती आहे 2, अधिक व्यंजन किती आहे 34, अधिक विशेष संयुक्त व्यंजन 2, बरोबर आहे. तर 2, तर या सर्वांची जर आपण बेरीज केली बघा इथं 2 4 6 आणि 2 8 आणि 4 12, 12ला 2, हातचा 1 1 3 4 आणि 1 5, एकूण 52 जे वर्ण आहेत या 52 वर्णाचे जे काही प्रकार आहेत ते प्रकार या पद्धतीने मांडण्यात आलेले आहेत. तर थोडंसं निरीक्षण केलं तर लक्ष द्या, मी फक्त 2 सेकंदासाठी बोर्ड तुम्हाला पूर्ण दाखवतो. याचे प्रकार पहा मित्रांनो, की इथं दिसणारे जे काही प्रकार आहेत स्वर, स्वरादी, व्यंजन यामध्ये आणि विशेष संयुक्त व्यंजन याचा चार्ट जर व्यवस्थित पाहिला तर तुमचा एकही मार्क या घटकावरचा जाणार नाही. ठीक आहे. असे छोटे छोटे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी इंस्टाग्राम चॅनल दिलीप आडे सर हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो करा. तसेच माझी अभिजात मराठी यूट्यूब चॅनल हे जे आहे याला सबस्क्राईब करा. याचबरोबर शेवटचं जे आहे मित्रांनो, लवकरच ऑनलाईनचा जो प्लॅटफॉर्म आहे तो मी उभा करतोय आपल्या सर्वांच्या सेवेसाठी. धन्यवाद. शुभ सायंकाळ.